नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या आवडत्या kokan connection चॅनलवर स्वागत. आज आपण maharashtraतील एका छोट्या पण खूप प्रसिद्ध शहराच्या प्रवासाला निघालो आहोत, ज्याला भारताची गणेश राजधानी म्हणतात. ते म्हणजे आपलं पेण. गणेशोत्सवात तुम्ही ज्या सुंदर गणेश मूर्ती पाहता त्या बनवण्याचं हे एक जागतिक केंद्र आहे. ही एक परंपरा, अप्रतिम कला आणि मोठ्या आर्थिक उलाढालीची गोष्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. maharashtraतील रायगड जिल्ह्यातील पेनचा गणेश मूर्ती उद्योग काही आजचाच नाही, तर त्याला एकशे पंचवीस वर्षाहून अधिक जुना इतिहास आहे. याची सुरुवात अठराशे ऐंशीच्या दशकात भिकाजी कृष्णा देवधर यांनी केली, ज्यांनी मूर्ती बनवण्याच्या एका साध्या छंदाला एका भरभराटीच्या व्यवसायात बदललं. मग अठराशे नव्वदच्या दशकात लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे मूर्तीची मागणी प्रचंड वाढली. या उद्योगात एक मोठा बदल एकोणीसशे त्रेपन्नमध्ये झाला, जेव्हा नारायण गणेश देवधर म्हणजेच रामभाऊ यांनी प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच पी ओ पीचा वापर सुरू केला. यामुळे मूर्ती अधिक मजबूत, हलक्या आणि मोठ्या प्रमाणात बनवता येऊ लागल्या. एकोणीसशे सत्तरच्या दशकात रस्ते सुधारल्यानंतर या उद्योगाला खरी भरभराट मिळाली. तर हा उद्योग किती मोठा आहे हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. एकट्या पेण तालुक्यात अंदाजे दीड लाख मूर्ती बनवण्याचे युनिट्स आहेत, ज्यात मोठ्या कारखान्यांपासून ते घरगुती कार्यशाळांपर्यंत सर्व काही आहे. या उद्योगामुळे वर्षभर दोन ते अडीच लाख लोकांना रोजगार मिळतो. दरवर्षी पेणमध्ये सहा ते सात लाख गणेश मूर्ती बनवल्या जातात. या स्थानिक उद्योगाची वार्षिक उलाढाल सुमारे सहा ते दहा कोटी रुपयापर्यंत आहे. आणि या मूर्ती फक्त आपल्या देशातच नाहीत, तर त्यांची मागणी जगभरात आहे. mumbai पासून गोव्यापर्यंत भारतात सर्वत्र त्याची मागणी आहे. आणि परदेशात जिथे भारतीय मोठ्या संख्येने राहतात, जसे की America, England, Australia, Canada, Fiji, Mauritius वगैरे देशात गणेश मूर्ती मोठ्या प्रमाणात निर्यात होतात.
पेनच्या मूर्तीमध्ये असं काय खास आहे तर त्यांची कलाकुसर. शांत चेहऱ्यासाठी, बारीक नक्षीकामासाठी, आकर्षक रंगासाठी आणि एकूणच सुंदरतेसाठी या मूर्ती ओळखल्या जातात. पण खरी जादू आहे आखणीमध्ये. आखणी म्हणजे डोळे कोरण्यात, आणि यामुळे मूर्तीच्या डोळ्यांना एक वेगळाच जिवंतपणा येतो. जणू बाप्पा आपल्याकडेच पाहत आहेत असं वाटतं. हे नाजूक काम अनेकदा महिला करतात. पण हे सगळं काही सोपं नाही. या उद्योगासमोर कोणती आव्हानं उभी आहेत ते आपण पाहूया. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने दोन हजार वीसमध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच पी ओ पी मूर्तीवर बंदी घातली, कारण त्या पाण्यात विरघळत नाहीत आणि त्यातली रसायने पर्यावरणाला हानी पोचवतात. अनेक कारागीर पी ओ पीला प्राधान्य देतात, कारण ते साच्यातून बनवायला सोपे, लवकर सुकणारे, हलके आणि मजबूत असते. शिवाय मातीच्या मूर्तीपेक्षा ते स्वस्त पडतात. अलीकडेच maharashtra त पी ओ पी मूर्तीवरील निर्बंध थोडे शिथिल केले गेले, ज्यामुळे कारागिरांना थोडा दिलासा मिळाला आहे. पण परंपरा आणि पर्यावरण यांचा संघर्ष अजूनही सुरू आहे. पूर आणि वादळांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेकदा कच्च्या मालाचं आणि तयार मूर्तींचं मोठं नुकसान होतं, ज्यामुळे कारागीर आर्थिक संकटात सापडतात. दोन हजार एकोणीसच्या कोविड महामारीमुळे उत्पादन थांबलं, परदेशातील ऑर्डरी रद्द झाल्या, मूर्ती विकल्या गेल्या नाहीत, ज्यामुळे अनेक कारागीर कर्जात बुडाले. आणखी एक गोष्ट म्हणजे तरुण पिढी ह्या पारंपरिक कलेकडे फारसे आकर्षित होत नाहीत, कारण त्यांना शहरामध्ये चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळतात. पण या उद्योगासाठी अनेक संधी आणि आशाही आहेत. पेनच्या गणेश मूर्तींना दोन हजार तेवीसमध्ये भौगोलिक मानांकन म्हणजेच जी I tag मिळाला आहे. त्यामुळे अस्सलता आणि ब्रँड संरक्षण होऊन सरकारी योजनांचा लाभही घेता येतो. पर्यावरण जागृतीमुळे पर्यावरणपूरक मूर्तींना मागणी वाढली आहे. उदाहरणार्थ ट्री गणेश मूर्ती, ज्या लाल माती, सेंद्रिय खत आणि बियांपासून बनवल्या जातात आणि विसर्जनानंतर त्यांचं झाडात रूपांतर होतं. पेनला सांस्कृतिक पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याची मोठी क्षमता आहे, जिथे मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळांना भेटी देऊन अतिरिक्त उत्पन्न मिळू शकतं. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर गणेश मूर्तींच्या विक्रीत सध्या मोठी वाढ झालेली आहे, त्यामुळे अधिक ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळते.
तर मंडळी, पेनचा गणेश मूर्ती उद्योग हा केवळ एक व्यवसाय नाही, तर maharashtraच्या संस्कृतीचा आणि अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या कारागिरांना पाठिंबा देणं म्हणजेच एका अनोख्या कलाप्रकाराचं जतन करणं आणि हजारो लोकांसाठी उपजीविका सुरक्षित करणं आहे. पेनच्या गणेश मूर्ती उद्योगाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा. तर मंडळी, लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.